नमस्कार, आपलं AB मराठीमध्ये स्वागत आहे. माढा लोकसभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाले. निकाल लोकसभेचा लागला, मात्र गणित विधानसभेची बदलणार आहेत. नेमकं सांगोला तालुका आणि विधानसभेचं चित्र काय असणार आहे? 3-4 महिन्यानंतर येणारी विधानसभेची निवडणूक विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासाठी त्या ठिकाणी आव्हानात्मक होणार आहे का? विरोधात डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख यांच्यातला वाद संपून त्या ठिकाणी कसं आव्हान उभं राहणार आहे, काय होऊ शकतं विधानसभेला? तर सांगोला विधानसभेचा जर आपण विचार केला तर माढा लोकसभेमध्ये येणाऱ्या मतदारसंघाने आत्ता जे माढा लोकसभेचा निकाल आला यामध्ये सांगोल्यात धैर्यशील मोहिते पाटलांना 84,556 इतकी मतं आहेत, तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना 89,038 इतकी मतं आहेत. 4,482 मतांचं इतकं अल्प लीड सांगोल्यामधून शहाजी बापू त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराला देऊ शकलेला आहेत. दीपक आबा साळुंके पाटील त्या ठिकाणी बरोबर असताना सुद्धा हे लीड बापूंसाठी चिंताजनक असणार आहे. कारण सांगोल्यामधून त्या ठिकाणी पिपाणाला गेलेली 10-11 हजार जर मतं आपण पाहिली तर ती मतं जर ॲड झाली असती तर बापूसुद्धा त्या ठिकाणी लीड देण्यास कमी पडले असते का, असे प्रश्न, अशी शंकासुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्यामुळे 3.5-4 महिन्यानंतर येणारी विधानसभेची निवडणूक भाजप सरकारविषयी असणारी, भाजपाच्या विषयी लोकांच्या मध्ये असणारी प्रचंड नाराजीची लाट ही जर कायम राहिली, मराठा आरक्षणाचा प्रश्न जर त्या ठिकाणी कायम राहिला तर मग मात्र शहाजीबापू पाटलांसाठी विधानसभेची लढाई सोपी नसणार आहे. कारण धैर्यशील मोहिते पाटलांच्यावरती, मोहिते पाटील कुटुंबियावरती शहाजीबापू पाटलांनी त्या ठिकाणी तुफान टीका केलेली होती. त्यामुळे मोहिते पाटील विधानसभेला हे उट्टं काढण्यासाठी तयारीत असणार आहेत. पंढरपूर तालुक्यातून सांगोला तालुक्याला जोडलेली जी गाव आहेत त्या गावांमध्ये पाण्याचा प्रश्न, बापू जरी पाणी दर आमदार म्हणून सांगत असले तरीसुद्धा सोनकेच्या तलावामध्ये पाणी आलेलं नव्हतं आणि त्यामुळं सोनके तलावावरती जी भिजणारी गावं आहेत पंढरपूर तालुक्यातील त्या गावांच्या मध्ये बापूंच्या विषयी त्या ठिकाणी नाराजी होती. दुष्काळाच्या झळा, उभी पिकं त्या ठिकाणी जळून गेलेली होती, ते बापूंच्यासाठी अडचणीचा असणार आहे. सांगोला तालुक्यामध्ये जातीय समीकरणं त्या ठिकाणी चालतात. मराठा आणि धनगर, धनगर समाजाची मतं यावेळेस त्या ठिकाणी जरी एक गट्ट्यानं मिळाली नसतील तरी ज्यावेळेस शेकापाचा उमेदवार त्या ठिकाणी असणार आहे त्यावेळेस ही मतं एक गट्ट्यानं गेली तर मग मात्र शहाजी बापूंच्यासाठी ही आत्मचिंतनाची गरज असणार आहे. 4000 मतांचं लीड बापू त्या ठिकाणी दिलं आहे. कोट्यवधी रुपयांचा विकास निधी शहाजी बापूंनी मतदारसंघामध्ये आणलेला आहे. पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी सोडवलेला आहे. टेंभू ताकारीची योजना आपण त्या ठिकाणी मार्गी लावलेली आहे. हे सगळं बापू सांगत असले तरी सुद्धा अपेक्षित जे लीड द्यायला पाहिजे होतं ते लीड सांगोल्यामधून बापू द्यायला कमी पडलेत का, ही चर्चा सुद्धा मतदारसंघामध्ये सुरू आहे. या उलट डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यासाठी सुद्धा हा निकाल चिंताजनक असणार आहे. कारण बोललं जात होतं सांगोल्यामध्ये भाजपाच्या विरोधात, रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या विरोधात त्या ठिकाणी विरोधाची लाट आहे, सुनामी लाट आहे असं सुद्धा शेकापच्या कार्यकर्त्यांमधून सांगितलं जात होतं. मात्र ही लाट असताना सुद्धा फक्त त्या ठिकाणी लीड द्यायचं सोडलं, मायनसमध्ये त्या ठिकाणी सांगोला तालुका गेला आणि याचा आत्मपरीक्षण सुद्धा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब देशमुखांना करावं लागणार आहे. नेमकं शेकापाचं 1 नंबरचं सोडल्यानंतर 2 नंबरच्या नेते मंडळींचं जे केडर आहे त्या केडरनं त्या ठिकाणी सांगोल्यामध्ये भाजपाचंच काम केलं अशा चर्चा लोकांच्या मधून सुरू होत्या. हे केडर आपल्या बाजूला कायम ठेवण्याचं सुद्धा मोठं आव्हान डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या बरोबर असणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब की अनिकेत देशमुख या दोघांचा विधानसभेला चेहरा कोण असणार आणि या दोघांचा जो वाद आहे तो जर लवकर त्या ठिकाणी नाही मिटवता आला तर मग मात्र विधानसभेसाठी त्या ठिकाणी देशमुखांच्यासाठीची ही लढाई सोपी असणार नाही. एकूण जो माढा लोकसभेचा निकाल लागलेला आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या 4 महिन्यानंतरची विधानसभा दोन्ही बाजूला त्या ठिकाणी टेन्शन देणारे असणार आहे. दोघांच्या समोर सुद्धा आव्हान असणार आहे. या आव्हानामधून शहाजीबापू पाटील नेमका मार्ग कसा काढतात, जी मराठा वोट बँक आहे, लोकांमध्ये असणारी नाराजी आहे ते नाराजी दूर करतात का? कोट्यावधी रुपयांचा विकास, हजारो कोटींचा विकास निधी आणून सुद्धा त्या ठिकाणी बापूवरती जो शिक्का ठराविक लोकांसाठीच हा निधी त्या ठिकाणी आणला जातो आहे, त्या ठिकाणी समांतर आमदारांची यंत्रणा सांगोला तालुक्यामध्ये चालते आहे, हा शिक्का मोडून काढून बापू विधानसभेला पुढे जातात का, की देशमुख बंधूमधला वाद मिटून देशमुख बंधू कडवा आव्हान उभा करतात आणि मोहिते पाटील पराभवाचं त्या ठिकाणी, पराभवाचं म्हणण्यापेक्षा जे लोकसभेमध्ये त्या ठिकाणी शहाजी बापूंनी तोंडसुख घेतलं त्याचं उट्ट काढणार का, यावरती सांगोल्याचा आमदार पुढचा ठरणार आहे. नेमकं या विधानसभेमध्ये काय होणार, नेमकं आव्हान काय असणार, शहाजी बापू आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या समोरचे आव्हान काय असणार आणि 2024ला सांगोलकरांचा विधानसभेला कौल कुणाला असणार आहे, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंटची आम्ही वाट पाहतोय.